नागपूर दीक्षाभूमी येथे परिवर्तन दिनानिमित्त उसळला जनसागर. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 56ला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन परिवर्तन घडवून आणले. त्यानिमित्ताने भारतातील तथा इतर राष्ट्रातील बौद्ध बांधव तथा आंबेडकरी चळवळीचे संपूर्ण धागेदोरे, जगातील सर्वात हुशार व्यक्तिमत्व, आकाशाच्या ताऱ्याला ज्याचे नाव आहे, त्याचे चरणी संपूर्ण भारतातून त्यांना वंदन करण्यासाठी, तसेच वाशिम जिल्हा तथा मालेगाव तालुक्याचा प्रथम नगराध्यक्ष म्हणून मीनाक्षी बाळासाहेब सावंत हे सुद्धा सहपत्नीक 10,000 जनतेचा जनसमुदाय घेऊन परिवर्तन दिनानिमित्त यांनी सुद्धा वंदन केले आहे. विदर्भ bureau chief Ajay Gaikwad.